प्रसिद्ध अभिनेता, मॉडेल आणि casting director Aditya Singh Rajput याचा मृत्यू झालाय. काल दुपारी आदित्य हा अंधेरी इथल्या त्याच्या घरातील बाथरूममध्ये मृतावस्थेत आढळला आणि यानंतर त्याचा मित्र आणि इमारतीच्या चौकीदारानं त्याला रुग्णालयामध्ये नेलं. मात्र तिथे त्याला मृत घोषित करण्यात आलंय. शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर त्याच्या मृत्यूचं कारण समोर येईल. पोलिसांकडून या घटनेचा अधिक तपास सुरू आहे आणि रुग्णालयामध्ये आणि बाहेर पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात ठेवलाय. पुढची बातमी पाहूयात. मुंबईच्या गेटवे ऑफ इंडिया इथे डिजिटल साऊंड आणि लाईट शोद्वारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाचा प्रवास दाखवण्यात आलाय. जी ट्वेंटीचे प्रतिनिधी छत्रपतींच्या या जीवन प्रवासाचे साक्षीदार झालेले आहेत.
This is the tale of the great hero of Maratha dynasty, Chhatrapati Shivaji Maharaj, and his grand legacy. Around the Arabian Sea and the Sahyadri Ranges lies the beautiful state of Maharashtra. Thereafter came the Vakataka.
तर महाराष्ट्रातल्या या सगळ्या बातम्या सविस्तररित्या आपण महाराष्ट्र अनलिमिटेड या बुलेटिनमध्ये पाहिलेल्या आहेत आणि यानंतरच्या बुलेटिनमध्ये महाराष्ट्र, देश आणि विदेशातल्या सगळ्या बातम्या वेगवान स्वरूपात पाहणार आहोत. मात्र त्याआधी एक महत्त्वाची आठवण, या सगळ्या बातम्या तुम्ही तुमच्या मोबाईलवर देखील पाहू शकताय. त्यासाठी तुम्हाला आमच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म.